नमस्कार मित्रांनो, मी दत्ता दुगाने, नवोदय पात्र 2019 बॅच. तर मी तुम्हाला आज नेमकं सांगणार आहे नवोदयमध्ये दिनचर्या हे कशी असते, काय काय असते तिथं नेमकं. नवोदयमध्ये सर्वात पहिल्यांदा तर तुम्हाला 5:30 वाजता उठवलं जातंय, जे की तुम्हाला मग व्यायामाला टाईम असते. 5:30 ते 6:30 1 घंटा व्यायाम करायचा. मग तुम्हाला मग व्यायाम केल्यावर मग सोडलं जाते तुम्हाला तुमचं आवरण्यासाठी. 6:30 ते 6, 7:15, पाऊण घंटा जवळपास तुम्हाला असते. मग 7:15 वाजता तुमचा नाश्त्याचा टाईम होते. मग नाश्ता 7:15 ते 7:45 असते. रोज अलग अलग असते नाश्ता. पोहे असते, इडली असती, पावभाजी, पुरी भाजी असं असते. आणि मग 7:45ला मग तुमची असेंब्ली चालू होती. 7:45 ते मग 8:10पर्यंत असेंब्ली होती तुमची. मग असेंब्ली झाल्यावर 8:10 ते मग क्लासेस चालू होते. तर 40 मिनिटाचा एक एक क्लास असते, जे की मग दिवसा रोज 8 क्लास होते. ते 1:40पर्यंत चालते. तर मग 1:40 वाजले की तुम्हाला पुन्हा मग डबल जेवायला सोडलं जातं या. मग 1:40 ते 2, 2:15 जवळपास जेवण तुमचं असतंय. मग 2:15 ते 3:15 तुम्हाला रेस्ट करायला टाईम दिला जाते, पाऊण घंटा असते. मग 3:15 ते 4:30 डबल तुमची रिमिडियल क्लास असते, जे की तुम्हाला कोणता सब्जेक्ट अवघड जात असेल हे तर ते तुम्हाला शिकवते सर 1 1.25 घंटा. मग 4:30 ते 6:30 2 तास डबल तुमचा प्ले टाईम असतो. तुम्हाला ते सर्व तुमचे तुम्हाला जे खेळ वाटते ते खेळ तुम्हाला तिथं निवडून दिलेले असते, तर ते खेळ तुम्ही मग खेळायचे 2 घंटे. मग डबल 6:15ला मग ते खेळ संपल्यावर डबल मग फ्रेश व्हायचं, डबल 6:30ला स्टडीला जायचं. 6:30 ते 7:45 1.5 घंटा स्टडी असती. मग ती स्टडी झाल्यावर डबल मग रात्री मग जेवण असते 8 वाजता, 8 ते 8:30. मग जेवण हे करायचं पोटभरी, पुन्हा हाऊसवर येऊन अभ्यास करायचा 8:30 ते 10. मग 10 वाजता झोपायचं. मग डबल रोज उद्या 5:30ला उठायचं, तेच चालू राहणार. धन्यवाद.